नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी दिशा अकॅडमी या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की RPF कॉन्स्टेबलच्या 4660 पदासाठी भरती अधिसूचना जारी केलेली आहे. तर आता RPF म्हणजे काय? रेल्वे प्रोटेक्शन फोर्स, भारतीय रेल्वे प्रोटेक्शन फोर्सच्या जागा निघालेल्या आहे आणि त्याही सुद्धा 4660. तर यामध्ये काय आहे, 4660 जागामध्ये तर या ठिकाणी कॉन्स्टेबल पद संख्या किती आहे? 4208 आहे, म्हणजे 4208 आहे. आता त्याच्यानंतर सब इन्स्पेक्टर पदाची संख्या आहे 452 आहे. तर आता या ठिकाणी कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर पदाचे दोन्ही संख्या मिळून किती? 4660 जागा आहे. तर याची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया केव्हा चालू होणार आहे? 15 एप्रिल ते 14 मे 2024च्या दरम्यान चालू होणार आहे. 15 एप्रिल ते 14 मेच्या दरम्यान या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरल्या जाणार म्हणजे जाणार आहे. त्यानंतर अर्जाची फी असणार आहे. आता सर्वसाधारण आणि इतर मागासवर्गीयासाठी 500 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. सर्वसाधारण व इतर मागासवर्गीयासाठी 500 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे आणि इतर श्रेणीसाठी 250 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी कॉन्स्टेबलसाठी आता वयोमर्यादा कशी आहे ते बघून घ्या. कॉन्स्टेबल पदासाठी वयोमर्यादा ठेवलेली आहे 18 ते 28 वर्ष. किती? 18 ते 28 वर्ष. आणि त्याच्यानंतर उपनिरीक्षक पदासाठी 20 ते 28 वर्ष. उपनिरीक्षक पदासाठी 20 ते 28 वर्ष ही वयोमर्यादा ठेवलेली आहे. आणि ही वयोमर्यादा केव्हापासून गणले जाणार आहे? 1 जुलै 2024 पासून. केव्हापासून गणले जाणार आहे? 1 जुलै 2024 पासून. आता त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय हे महत्वाचं आहे. कॉन्स्टेबल पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण. कॉन्स्टेबल पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण, तर उपनिरीक्षक पदासाठी पदवी उत्तीर्ण, म्हणजे त्या ठिकाणी BA, BSc, BCom समकक्ष असलेल्या ज्या समजा परीक्षा आहे त्या तुम्हाला पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याच्यानंतर वेतन श्रेणीच्या बाबतीत आपल्याला बघायचं आहे. कॉन्स्टेबलसाठी वेतन श्रेणी सुरुवात म्हणजे 21,700 रुपये आहे. म्हणजे काय, कॉन्स्टेबलसाठी वेतन किती आहे? 21,700 आणि अधिक भत्ते. त्याच्यानंतर लेवल म्हणजे पातळी 3 CPC पे मॅट्रिक नोकरी अशा पद्धतीचा आहे. त्यानंतर उपनिरीक्षक पदासाठी 35,400 रुपये भत्ते आहे. म्हणजे उपनिरीक्षक पदासाठी 35,400 रुपये या ठिकाणी पगार आहे. तर आणि त्याच्यानंतर अधिक भत्ते. आता याची लेवल म्हणजे पातळी काय, 6 पे मॅट्रिक्स नोकरी अशी या ठिकाणी पातळी असणार आहे. आता त्याच्यानंतर निवड प्रक्रिया कशा पद्धतीने आहे ही निवड प्रक्रिया आपल्याला समजून घेणे आहे. आता याच्यामध्ये पहिला टप्पा असन आता CBT. मग आता याच्यामध्ये काय आहे, संगणक आधारित चाचणी CBT म्हणजे त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. कम्प्युटरवर तुमची त्या ठिकाणी चाचणी घेतल्या जाणार, म्हणजे लेखी परीक्षा आहे, तर संगणक आधारित चाचणी. त्याच्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी PET आणि शारीरिक मापन चाचणी म्हणजे PMT अशा पद्धतीने असणार आहे. आता जे विद्यार्थी लेखी परीक्षा उत्तीर्ण झालेले त्या विद्यार्थ्यांच्या मेरिटमधून कसे विद्यार्थी घेतले जाणार आहे, तर म्हणजे एकाच 10, एका जागेसाठी 10, म्हणजे सर्व जागेच्या 10 पट विद्यार्थी कशासाठी बोलवले जाणार आहे, PET आणि PST साठी बोलवले जाणार आहे. मग संख्या काय, एका जागेसाठी किती, 10 जण. त्याच्यानंतर काय होणार, कागद पडताळणी होईल तुमची, त्यानंतर वैद्यकीय चाचणी होईल, अशा पद्धतीची या ठिकाणी प्रक्रिया असेल. आणि त्याच्यानंतर मग सिलेक्शन लिस्ट, सिलेक्शन, तर अशा पद्धतीने हे आपल्याला जाणून घेणं महत्वाचं आहे. तर मग आता याची अर्ज प्रक्रिया आपल्याला ध्यानात घेणं महत्वाचं आहे. आता अर्ज कसे ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहेत, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहे. मग आता ऑनलाईन अर्ज भरण्याची म्हणजेच तारीख म्हणजे अर्ज सुरू करणे 15 एप्रिल 2024. अर्ज सुरू कधी होणार, 15 एप्रिल 2024. आणि शेवटची तारीख, अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे 14 मे 2024. तर याच्या तुम्हाला सर्व पद्धतीनं कोणत्या ठिकाणी कसं भरायचं, काय भरायचं या पद्धतीनं आपण एक म्हणजे त्या ठिकाणी आता कालावधी अजून आहे, तर त्याच्यासाठी नाही का आधी सूचना आता नेमकी जारी केलेली आहे आणि त्या आणि हेच तुम्हाला समजलेलं आहे की 15 एप्रिल 2024 ते 14 मे 2024 दरम्यान फॉर्म भरले जाणार आहे. तर त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आतापासून जबरदस्त अभ्यास सुरू करा. अभ्यासाच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका आणि रनिंगच्या बाबतीत म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत सुद्धा निष्काळजीपणा करू नका, कारण भरती या ठिकाणी हमखास होणारच आहे. तर आता हे आपल्याला समजलेलं आहे कॉन्स्टेबल पदाच्या जागा किती आहे आणि त्याच्यानंतर आता उपनिरीक्षक पदासाठी जागा किती आहे, केव्हापासून फॉर्म चालू होणार आहे, सर्व या पद्धतीने या ठिकाणी आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. आता जे काही समजा पेपरच्या संदर्भात आता पेपर कोणकोणत्या विषयाला किती किती मार्क असणार हे आपण नंतर घेणार आहे आणि त्याच्यानंतर ग्राउंडची तयारी त्याच्या बाबतीतही सुद्धा सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो आज बस इतकंच, या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.